बहुजन समाज एकत्र येऊन काम करत राहिल्यास सर्वांना सोबत घेऊन जाण्याची क्षमता आपल्या समाजात आहे. राजर्षी शाहू महाराजांमुळे बहुजन समाज आपल्या पायावर उभा राहू शकला आहे, असं प्रतिपादन श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांनी केलंय. श्री शिवाजी मराठा सोसायटीच्या शिवाजीनगरमधील छत्रपती ताराबाई वसतिगृहाचे भूमिपूजन श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांच्या हस्ते झाले. यावेळी पुनीत बालन ग्रुपचे संचालक पुनीत बालन, माणिकचंद ग्रुपच्या जान्हवी बालन यांची प्रमुख उपस्थिती होती. माजी आमदार उल्हास पवार, काँग्रेस पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप, शिवसेना शहर प्रमुख संजय मोरे, संस्थेचे उपाध्यक्ष राजेंद्र जगताप, मानद सचिव अण्णा थोरात, सहसचिव विकास गोगावले, खजिनदार जगदीश जेधे, सत्येंद्र कांचन यावेळी उपस्थित होते. छत्रपती शाहू महाराज म्हणाले, राजमाता जिजाऊ यांच्या जन्मदिनी त्यांच्या स्नुषा ताराबाई यांच्या नावाने वसतिगृहाची पायाभरणी झाली आहे. हे चांगली गोष्ट आहे. शिक्षण हे एक असे क्षेत्र आहे की ज्यामध्ये जितके काम करू तितके कमी आहे. इतर शैक्षणिक संस्थांच्या बरोबरीने किंवा पुढे जायचे असेल तर सामाजिक आणि वैचारिक लोकांनी यामध्ये अधिक लक्ष घालून जोमाने काम पुढे न्यायला हवे, असंही त्यांनी सांगितलं. पुनीत बालन म्हणाले, पुनीत बालन ग्रुपच्या माध्यमातून नेहमीच गरजू लोकांना मदत मिळवून देण्याचा प्रयत्न असतो. छत्रपती ताराबाई वसतिगृहाच्या माध्यमातून शिक्षण घेण्यासाठी अधिकाधिक विद्यार्थ्यांना फायदा होईल, असंही त्यांनी सांगितलं. अण्णा थोरात यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं तर अमित गोगावले यांनी सूत्रसंचालन केलंय.
त्या नाथ स्नुषा छत्रपती ताराबाई यांच्या नावाने आपण ही संस्था सुरू करताय, संस्था म्हणजे बोर्डिंग सुरू करताय, ही चांगली गोष्ट आहे. शिक्षणाच्या दृष्टिकोनातून पहिले सगळ्यात महत्त्वाचं ठरलं म्हणजे वसतिगृह. शिक्षण क्षेत्र असं आहे की आपण जेवढं काम करू तेवढं कमीच आहे आणि म्हणूनच आज आपला हा बहुजन समाज आपल्या पायावर उभं राहू शकतोय आणि सर्व समाजाला बरोबर घेऊन चालण्याची क्षमता आपल्या समाजामध्ये आहे. त्या तऱ्हेने हे वसतिगृह आता जे सुरू झालं आहे शिवाजी मराठा सोसायटीचं ताराबाई वसतिगृह, या वसतिगृहाला आणि या सोसायटीला मी शुभेच्छा व्यक्त करतो.